नमस्कार, झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या यूट्यूब चॅनलमध्ये व ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आप्पासाहेब शिरसाटे, झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या यूट्यूब चॅनलचा व ब्लॉगचा मुख्य संपादक आपणास देत आहे एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या उस्मानाबाद व धाराशिव परिसरातील दहा ठळक घडामोडीमध्ये सर्वच आठची आठ नगरपालिकेचा निकाल व क्षणचित्रे. धाराशिव नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदी नेहा राहुल काकडे झाल्या विजयी. नगरसेवक पदासाठी भाजपा बारा, शिवसेना उबाठा सात, राष्ट्रवादी शरद पवार आठ, तर काँग्रेस पक्ष तीन आणि I M A M I I M एक. नळदुर्गच्या नगराध्यक्षपदाचे बसवराज धरणे विजयी, तर एम I am I एमचे काजी यांचा त्यांनी केला पराभव. नगरसेवकपदी भाजपा दहा, काँग्रेस नऊ, शिवसेना एक. परांडा नगराध्यक्षपदी शिवसेना शिंदे गटाचे जाकीर सौदागर एकशे एकोणनव्वद मतांनी विजयी. त्यांनी विश्वजित ज्ञानेश्वर पाटील उबाठा शिवसेना यांचा केला पराभव. तर नगरसेवक पदासाठी जनशक्ती नगर विकास आघाडीचे बारा, शिवसेना आठ असे क्ष परिस्थिती. उमरगा नगर अध्यक्षपदासाठी शिवसेना शिंदे गटाचे किरण रवी गायकवाड सहा हजार दोनशे चौऱ्याऐंशी मतांनी विजयी झाले. त्यांनी हर्षवर्धन चालुके यांचा केला पराभव. तर नगराध्यक्ष नगरसेवक पदासाठी शिवसेना आठ, भाजपा पाच, काँग्रेस आठ, अपक्ष एक. कळंब नगराध्यक्षपदी शिवसेना शिंदे गटाचे सुनंदा शिवाजी कापसे यांचा दोन हजार दोनशे चोपन्न मतांनी रश्मी संजय मुंदडा यांचा केला पराभव. नगरसेवक पदासाठी भाजपा सहा, शिवसेना उबाठा नऊ, शिवसेना शिंदे गट चार, काँग्रेस एक. तुळजापूर नगराध्यक्षपदी विनोद गंगणे एक हजार सहाशे शहाऐंशी मतांनी विजयी. त्यांनी अमर मगर यांचा केला पराभव. तर नगरसेवक पदासाठी भाजपा अठरा, काँग्रेस पाच. मुरुम नगराध्यक्षपदी भाजपाचे बापूराव पाटील चार हजार एकोणीस मतांनी विजयी. त्यांनी अजित कुमार चौधरी उबाठाचा केला पराभव. तर नगरसेवक पदासाठी भाजपा एकोणीस व इतर एक असे संख्याबळ भाजपाचे. भूमनगराध्यक्षपदासाठी संस्था योग्यता संजय गाडवे यांचा एकशे अठ्ठ्याण्णव मतांनी विजय. त्यांनी सत्वशिला थोरात यांचा केला पराभव. तर नगरसेवक पदासाठी जनशक्ती नगर विकास आघाडीचे चौदा तर आलमप्रभू शहर विकास आघाडीचे सहा. धाराशिव उस्मानाबाद येथील लाडक्या बहिणींनी देखील दिली नाही शिंदे शिवसेनेला साथ, दिला त्यांनी भोपळा, पण राष्ट्रवादी शरद पवार गटाने अचानक मारली मुसंडी, जिंकल्या आठ जागा. असे अस्तित्व डॉक्टर प्रतापराव पाटील यांनी सतर्क राहून दिले अस्तित्व दाखवून. शिवसेनेचे प्रवक्ते तानाजी जाधवर यांनी तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी हवेत न उडण्याचा दिला सल्ला. नळदुर्ग सुनील चव्हाण, मुरुम बापूराव पाटील यांच्यामुळे तर धाराशिव खलिफा कुरेशी यांच्यामुळे तुमच्याकडे आले, तुमचे अस्तित्व काय असाही प्रश्न उपस्थित केला. या होत्या उस्मानाबाद धाराशिव परिसरातील दहा ठळक घडामोडी. अशाच घडामोडी पाहण्यासाठी झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद. शुभरात्री. परत एकदा विजयी उमेदवारांचे झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या यूट्यूब चॅनलतर्फे सर्वांचे जाहीर आभार. धन्यवाद.